मंडळी नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बघू शकता तुम्ही, तुमच्यासाठी QW 5739 गाडी आपण घेऊन आलेलो आहोत. त्या गाडीचं काम पूर्णपणे या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दाखवली होती गाडी कशी आहे काय ते. तर आता या गाडीचं पूर्ण काम झालेलं आहे, वायरिंग रेडियम वगैरे पूर्णपणे तयार झालेली आहे गाडी. समोरून बघू शकता तुम्ही की हे आपण गाडी मालकाच्या सांगण्यानुसार ही गाडी सेल आउट झालेली आहे. तर गाडी मालकाच्या सांगण्यानुसार आपण या गाडीचं पूर्णपणे काम तयार करून दिलेलं आहे. जसं त्यांना रेडियम पाहिजे होतं त्या पद्धतीने आपण रेडियमचं काम करून दिलेलं आहे. पुन्हा बाकी तुम्ही या बाजूला बघताल, हे बाजू बघा तुम्ही, तुमच्या लक्षात येईल काय आहे काय नाही ते. आणि टायर आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितले होते की टायर देखील आपण कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार आपण टायर देतो. तर हे बटन टायर दिलेले आहेत, MRF कंपनीचे टायर आहेत, बटन टायर आहेत, बघू शकता तुम्ही पूर्ण हे देखील. आणि मित्रांनो गाडीबद्दल सांगायचं झालं तर गाडी ही
19.
2019चं मॉडेल आहे. आणि ह्या देखील गाडीला आपण 3 mm, तरी ह्या गाडीची जी प्लेट आहे, जी मजबूती आहे, ती आपण 3 mmची वापरलेली आहे. आणि तुम्ही या गाडीमध्ये कॉईल देखील भरू शकता, त्या हिशोबाने आपण गाडीची बॉडी एकदम अशी स्ट्रॉंग बनवलेली आहे. तुम्ही सपोर्ट बघू शकता तुम्ही, त्या समोर पण बघा, या ठिकाणी 2 सपोर्ट लावलेले आहेत आणि या ठिकाणी देखील इथे एक सपोर्ट लावला आहे आणि डबल चॅनल वापरलेलं आहे त्या ठिकाणी. इथं देखील बघू शकता तुम्ही, इथं सपोर्ट देऊन इथं डबल चॅनल वापरलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला कॉईल वगैरे भरायची असेल तर पुढे काही अडचण येऊ नये त्या हिशोबाने. खालच्या बाजूने देखील आपण एकदम मजबूती अशी दिलेली आहे कामामध्ये. कंपनी सारखे आपण या ठिकाणी साईड गार्ड देखील तुम्हाला बसवून दिल्या जातात. या इकडे पाठीमागे दाखवतो तुम्हाला अजून. मित्रांनो अजून एक सांगायचं म्हटलं तर गाडीची जी लांबी आहे ते 28 फुटाची लांबी आहे आणि अशी रुंदी 95 इंचाची रुंदी आहे. तर या गाडीची जी लोडिंग कॅपॅसिटी आहे ते 30 टनाची पासिंग आहे या गाडीची आणि MT 12 12.5 ton काहीतरी MTचं वजन आहे. ते अशा पद्धतीने गाडी आहे. आणि तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, जवळून बघा, टायर बटन आहेत, नाही तुम्हाला वाटायचं रिमोल्ड वगैरे आहेत का काय, नवीनच आहेत बटन MRF कंपनीचे. कस्टमरनी सांगितलं आम्हाला MRFचे पाहिजे, MRFचे टायर दिलेले आहेत. आणि या ठिकाणी जर तुम्हाला कोणाला शंका येत असेल गाडी कशी आहे काय आहे ते, तर ज्या कस्टमरनी गाडी घेतलेली आहे त्यांचा नंबर देखील आहे, तुम्ही त्यांना देखील विचारू शकता की गाडी कशी आहे काय आहे ते. बऱ्याच जणांनी आपल्याला व्हिडिओमध्ये विचारलं की तुम्ही प्राईस सांगत नाही, तर प्राईस न सांगण्याचं कारण आहे की जे आमचे रेणुकाचे जे ओनर आहेत रेणुका रोड लाईन्सचे, ते तुम्हाला पूर्णपणे माहिती देतील. मी तुम्हाला याच्यामध्ये नंबर देऊन टाकतो या गाडीची. तर मित्रांनो, आता आपण आतमध्ये दाखवतो तुम्हाला गाडीमध्ये काय काम केलं आहे आणि काय नाही, आणि आपण ह्या गाडीमध्ये तुम्हाला किलोमीटर देखील दाखवणार आहे. तर या जरा. तर या ठिकाणी गाडी चालू झाली आहे. हे बघू शकता तुम्ही किलोमीटर 3,81,135 किलोमीटर झालेलं आहे. आणि मीटरचा व्ह्यू बघा, पूर्ण टाटाची गाडी असणार आहे. आतून एकदम प्रॉपर पेंट वगैरे करून तुम्हाला गाडी मिळणार आहे. इथं बघू शकता तुम्ही आतमध्ये कुशन वगैरे पूर्ण प्रॉपर तुम्हाला भेटून जाईल. हे जरा थोडंसं चिखलाचे पाय ठेवल्यामुळं नाही का, त्यामुळे जरा थोडंसं खराब झालेलं आहे. इथं तुम्हाला लाईट, फॅन, इकडं बटन वगैरे, हा तुम्हाला चार्जिंगचा पॉईंट या ठिकाणी दिला जातो. तर हे आतमधला व्ह्यू असा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला गाडी घेऊन कुठलंही काम बाहेरून करायची गरज नाही पडणार. पूर्ण तुम्हाला प्रॉपर इथून गाडीचं काम करून डायरेक्ट तुम्ही भरायला जायचं. आणि आपण तुम्हाला ऑर्डर देखील देऊ शकतो. जर तुम्ही समजा म्हटले की आम्हाला ऑर्डर वगैरे, तर ऑर्डर देखील आम्ही तुम्हाला देऊ. बाकी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे की पूर्ण तुम्हाला गाडीसोबत तुम्हाला रस्सी, ताडपत्री वगैरे दिली जाईल. आणि जर तुम्ही आत्ता दिवाळीच्या अगोदर जर तुम्ही समजा गाडीचं बुकिंग केली तर तुम्हाला आम्ही ऑफरमध्ये एक तुम्हाला जॉक टॉमी, व्हीलपाना वगैरे ते देखील आम्ही तुम्हाला देणार आहोत. ओके, तर परत पुन्हा एकदा तुम्हाला समोरून गाडीचा व्ह्यू चेक करून दाखवतो. बोला चालू. तर बघू शकता तुम्ही प्रॉपर गाडीचा व्ह्यू कसा दिसतोय, काय दिसतोय ते. तुमच्या रिक्वायरमेंटनुसार तुम्हाला गाडीचं पूर्णपणे काम करून दिलं जाईल. आणि तुम्ही प्राईसचं म्हणसाल तर तुम्हाला नंबर देतो, त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही गाडीची प्राईस काय की आपण गाडीची प्राईस व्हिडिओमध्ये याबद्दल सांगत नाही की नाही का की बस समोरच्याला गाडी बघितल्याशिवाय गाडीची किंमत म्हणजे नाही का ही करता येत नाही, जज करता येत नाही किंवा म्हणजे समजत नाही आहे की बाबा जास्त आहे कमी आहे, तर त्यासाठी प्रॉपर तुम्ही येऊन गाडी बघा, गाडी कशी वाटते काय ते. त्यानंतर तुम्हाला जर तुम्हाला तरी पाहिजे असेल तर तुम्हाला दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करून तुम्ही गाडीची पूर्ण माहिती मेसेजमध्ये घेऊ शकता. ओके, तर मित्रांनो ही गाडी आहे 2018ची, बघू शकता तुम्ही PQ 8517 गाडी नंबर असणार आहे आणि आउट आहे, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं. पेंट वगैरे काम चालू आहे, काम पूर्ण झालेलं आहे, जे फॅब्रिकेशनचं काम आहे ते पूर्ण झालेलं आहे, पेंटचं काम चालू आहे. लवकरच हे देखील काम पूर्ण होऊन जाईल. तिथे टायर वगैरे बाकी आहेत. तर मित्रांनो ही गाडी आहे SF 2123, 2020चं मॉडेल असणार आहे आणि हे देखील गाडी एकदम प्रॉपर पेंट वगैरे करून सेम तशीच जे तुम्हाला मगाशी दाखवली सेम तशीच असणार आहे. आणि हे आहेत आपले रेणुका रोड लाईन्सचे मेकॅनिक आहेत, हे इथलं सर्व मेंटेनन्स वगैरे बघतात. जरा थोडंसं दोन शब्द आमच्या व्ह्युअर्सला सांगा.
मित्रांनो, गाडी 2020 मॉडेलची गाडी आहे, एक नंबर गुड कंडिशनची आणि आपण सगळं मेंटेनन्स प्रॉपर ठेवतो. आपल्याला तुम्ही गाडी घेताना त्या टायमाला तुम्हाला त्याचं पूर्ण गाडीचा डाटा मिळू शकतो आणि आपलं तरी वर्कशॉप आहे.
प्रॉपर तुम्हाला कुठलंही म्हणजे टेन्शन नाही आहे, प्रॉपर तुम्हाला कामं वगैरे करून दिले जातील. असं नाही की गाडी तुम्हाला विकली म्हणजे आमचं काम झालं अशातला भाग नाही आहे, तुम्हाला या ठिकाणी कामं देखील करून दिली जातील. या तर मित्रांनो ही गाडी आहे SF 2573, बघू शकता MH 12 SF 2573. हे देखील गाडी 2020ची असणार आहे आणि ह्या देखील गाडीचं पूर्णपणे काम केलेलं आहे प्रॉपर. आणि ही गाडी सेल आउट झालेली आहे, बघू शकता तुम्ही नाववरती कोळी ब्रदर्स यांना गाडी आपण सेल आउट केली आहे. तर मित्रांनो ही गाडी असणार आहे 2018ची MH 12 PQ 5093. ह्या देखील गाडीचं पूर्णपणे काम चांगल्या पद्धतीनं करून दिलेलं आहे, सेम जसं तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये 2020ची.
गाडी असणार आहे 2020.
नंबर बघू शकता MH 12 SF 3077. ह्या देखील गाडीचा आपण काल व्हिडिओ पाहिलेला आहे, बनवलेला आहे ह्या गाडीवरती. आणि हे देखील गाडी एकदम प्रॉपर काम झालेलं आहे या गाडीचं. तर मित्रांनो ही पण गाडी 2020ची असणार आहे, MH 12 SF 2438. तर हे देखील गाडी सेल आउट झालेली आहे. आपल्याकडे सध्या आता गाड्या अवेलेबल म्हटलं तर किती गाड्या आहेत आपल्याकडे आता? तीन गाड्या सध्या अवेलेबल आहेत आपल्याकडे आता सेलसाठी. तर लवकरच तुम्ही तुमची गाडी बुक करा आणि एक ट्रकचे मालक व्हा. तर मित्रांनो पूर्ण गाड्या तुम्हाला ते दाखवलेल्या आहेत, कशा वाटल्या काय ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि नंबर तुम्हाला इथले मिस्त्री सांगतील काय नंबर आहे ते, या नंबरवरती कॉल करा किंवा तुम्हाला गाडीची डिटेल माहिती पाहिजे असेल तर तुम्ही त्यांना व्हॉट्सअप वगैरे करून प्राईज वगैरे विचारू शकता.
नंबर आहे 9021671833.
सांगा नंबर. नंबर आहे मित्रांनो, यावरती तुम्ही गाडीची डिटेल वगैरे किंवा प्राईज वगैरे हवी असेल तुम्हाला तर ते देखील तुम्ही विचारू शकता. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.